नमस्कार मंडळी, राम राम. Welcome back to my new vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला समजलं असेल टायटल थंबनेलवरून आपण कोणत्या विषयावरती चर्चा करायची आहे. तर मला ना खूप सारे कमेंट आले होते की धनू, आम्ही आमचा व्हिडिओ जो कॉपीराईट क्लेम आला होता तो डिलीट केला आहे, तर आमच्या चॅनलला काही प्रॉब्लेम येईल का पुढे आणि व्ह्यूज वगैरे कमी येतील का? व्हिडिओ आम्ही डिलीट केला, त्याला व्ह्यूजसुद्धा जास्त होते तरीही डिलीट केला. तर मी तुम्हाला पहिली गोष्ट क्लिअर करेन, जर कॉपीराईट क्लेम असेल तिथे यूट्यूबने प्रॉपर मेन्शनसुद्धा केलेलं आहे की तुमच्या व्हिडिओला कॉपीराईट क्लेम आल्यानंतर तुम्ही व्हिडिओ आहे तसं ठेवू शकता, तुमच्या चॅनलला काहीही प्रॉब्लेम येणार नाही. आणि जरी तुम्ही व्हिडिओ डिलीट केला तरीही काही प्रॉब्लेम येणार नाही फारसा. आणि आपण इतक्या मेहनतीने व्हिडिओ बनवतो आणि तो डायरेक्ट डिलीट करावा लागतो ज्यावेळेला कॉपीराईट क्लेम येतो, तर खरंच ते मनाला इतकं लागतं, इतका म्हणजे मानसिक त्रास होतो लिटरली. कारण एक व्हिडिओ बनवण्यासाठी, तो एडिट करून अपलोड करण्यासाठी, त्याचं जे काही आहे ते प्रॉपर सेटिंग लावण्यासाठी किती स्ट्रगल आहे या सगळ्यामध्ये, ते फक्त एक जे यूट्यूबर आहेत त्यांनाच माहिती आहे. बाकीच्यांना हे दुःख नाही कळणार व्हिडिओ डिलीट होण्याचं किंवा व्हिडिओ डिलीट करण्याचं. ठीक आहे, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की व्हिडिओ डिलीट केल्यानंतर आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओजना नक्की कोणता फायदा होईल आणि कोणता साईड इफेक्ट होईल. ठीक आहे, तर सुरुवात मी इथून करेन की नक्की आपण आपल्याला कोणत्या सिच्युएशनमध्ये व्हिडिओ नक्की डिलीट करावा लागतो. सिच्युएशन आहे ती म्हणजे व्हिडिओ डिलीट करण्याची, की ज्या वेळेला आपल्याला कोणीतरी कॉपीराईट क्लेम दिलेला असतो, कारण आपण त्यांचं म्युझिक यूज करतो त्यामुळे ते आपल्याला कॉपीराईट क्लेम देतात. आता याला एक सोल्युशन हे आहे की आपण जे म्युझिक आहे ते रिप्लेसमेंट म्हणजे ऑडिओ रिप्लेसमेंट म्हणून YT स्टुडिओमध्ये Chrome browser, YT studio Chrome ब्राउझरला open करून तो ऑप्शन येतो आणि तिथे आपण ते प्रॉपर चेंज करू शकतो. आणि ज्या वेळेला आपण ते बॅकग्राऊंड म्युझिक आहे दिलेलं आहे, कॉपीराईट क्लेम ज्याच्यामुळे आलेला आहे, ते ज्या वेळेला ते रिप्लेस करतो तर आपण केलेला व्हॉइस ओव्हरसुद्धा डिलीट होतो. म्हणजे प्रॉपर आपली जी सगळी व्हॉइस ओव्हर केलेला व्हिडिओ आहे तो पूर्ण म्यूट होतो. ठीक आहे, तर या सिच्युएशनमध्ये सुद्धा म्हणजेच कॉपीराईट क्लेम आल्यानंतरसुद्धा तुम्ही तुमचा जो व्हिडिओ आहे तो डिलीट करता, कारण पुढे आपल्या भविष्यामध्ये चॅनलला काही प्रॉब्लेम यायला नको, मॉनिटायझेशनला काही प्रॉब्लेम यायला नको, त्यामुळे आपण तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट करतो. ज्यावेळेला कॉपीराईट क्लेम येतो तर त्यावेळेला व्हिडिओ डिलीट न करता आहे तो व्हिडिओ तुम्ही जर ठेवला, जास्तीत जास्त त्यामध्ये जर व्ह्यूज असतील मिलियन्समध्ये वगैरे किंवा 3 लाख 4 लाख व्ह्यूज असतील तर व्हिडिओ डिलीट करायचं काहीही म्हणजे प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या मॉनिटायझेशनला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. चॅनल मॉनिटाईज जरी असेल तरी त्या व्हिडिओची जी काही अर्निंग असेल ती सगळी अर्निंग जी आहे त्यांचं तुम्ही म्युझिक यूज केलेला आहात ती सगळी अर्निंग जी आहे ती त्यांना जाईल. ठीक आहे, आपल्या चॅनेलला किंवा आपल्या व्हिडिओला काहीही अफेक्ट होणार नाही आणि हे यूट्यूबने प्रॉपर मेन्शनसुद्धा केलेलं आहे. आणि कमी व्ह्यूज असतील आणि कॉपीराईट क्लेम आलेला असेल तरीही तुम्ही म्युझिक रिप्लेसमेंट करू शकता किंवा व्हिडिओ डिलीट केला तरीही चालेल काही. आता दुसरी गोष्ट म्हणजे आपण ज्यावेळेला चॅनल ओपन करतो आपल्याला काहीच माहिती नसतं, यूट्यूबचं वायसुद्धा माहिती नसतं आणि आपण त्यामध्ये उतरलेलो असतो आणि काहीही व्हिडिओ टाकतो. आणि ज्यावेळेला हळूहळू आपल्याला ऑडियन्स मिळते, आपलं चॅनल ग्रो होतो, त्यावेळेला आपल्याला समजतं की अरे बापरे, ही माझी जी ऑडियन्स आहे ती ही प्रॉपर आहे, हा कॉन्टेंट बनवणं गरजेचं आहे आणि तोच ट्रॅक तुम्ही पकडताय आणि तेच व्हिडिओ बनवताय आणि बऱ्यापैकी चॅनलला ग्रोसुद्धा मिळते. आता इथे काय होतं, जे जुने व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्यालाच हसू येतं. एकतर आपण ते डिलीट करतो कारण आपल्या इमेजवरती काही फार जास्त इफेक्ट व्हायला नको. त्यापेक्षा मी तुम्हाला एक सजेस्ट करेन की ते प्रायव्हेट करा. आणि खूपच सारे जर तुम्ही व्हिडिओ प्रायव्हेट केला तर तरीसुद्धा प्रॉब्लेम आहे, तुमचा जो व्ह्यू काउंट आहे तो 101% कमी होणार. त्यामुळे तुम्हाला जर यूट्यूबवरती यायचं असेल तर प्रॉपर एक निश जो आहे तो तुम्ही काय म्हणतात त्याला, एक सिलेक्ट करा, निवडा जो कोणता तुमचा निश आहे, तुमचा विषय आहे तो, आणि त्यावरती कंटिन्युटी तुम्ही ठेवला, चॅनेलला नक्कीच ग्रोथ मिळेल आणि व्हिडिओ डिलीट वगैरे करायची काहीही गरज पडणार नाही. तिसरी सिच्युएशन आहे ती म्हणजे ज्यावेळेला आपल्या चॅनेलवरती कोणीतरी कम्युनिटी गाईडलाईन्स दिलेली असते, कम्युनिटी गाईडलाईन्स स्ट्राईक दिलेली असते, तर त्यावेळेला आणखीन एकदा ऐका, कम्युनिटी गाईडलाईन्स स्ट्राईक ज्यावेळेला एखादी व्यक्ती देते तर त्यावेळेला तो व्हिडिओ डिलीट करायचा नाही. आता इथे व्हिडिओ डिलीट केल्यानंतर नक्की काय प्रॉब्लेम येतो तुम्हाला ते मी सांगते. कम्युनिटी त्यावेळेला ज्या व्हिडिओवरती स्ट्राईक आलेली असते आपण तो व्हिडिओ डिलीट करतो, ठीक आहे. आता स्ट्राईक परत घेण्यासाठी आपण त्या व्यक्तीला मेलसुद्धा करू शकतो, ईमेलच्या थ्रू त्यांना सांगू शकतो की बाबा चुकून स्ट्राईक पडलेली आहे किंवा माझ्याकडून चुकून झालेला आहे आणि तुम्ही तुमची स्ट्राईक परत घ्या. आणि 90 दिवसानंतर स्ट्राईक जी आहे ती म्हणजे परत घेतली जाते किंवा ती आपोआप निघूनसुद्धा जाते, काहीच प्रॉब्लेम नाही. पण स्ट्राईक आल्यानंतर तुम्ही जर व्हिडिओ डिलीट केला तर यूट्यूबला असं वाटतं की बाबा आता व्हिडिओच नाही आणि स्ट्राईक कशी परत घेणार, त्यामुळे ती तुमच्या चॅनलवरती परमनंट स्ट्राईक राहते आणि तुमच्या मॉनिटायझेशनला, व्ह्यूजला सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्यामुळे जर कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक जर आली, एक आली, दोन आली, चार आले तर तुमचं चॅनल उडालं म्हणून समजा, काही त्याचा उपयोग नाही. आणि जी पहिली येते ती तुम्हाला एक वॉर्निंग स्ट्राईक असते ती, आणि त्यानंतरच्या ज्या तीन येतात त्यावेळेला मग टाटा बाय बाय तुमच्या चॅनलला तुम्हाला करावं लागतं, डायरेक्ट चॅनल डिलीट करते यूट्यूब. त्यामुळे कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक जर आली तर तो व्हिडिओ जो आहे तो डिलीट नाही करायचा. त्या व्यक्तीला तुम्ही मेलच्या थ्रू जे काय आहे तुम्ही एक्सप्लेन करू शकता आणि ती व्यक्ती जी स्ट्राईक दिलेली आहे ती परतसुद्धा घेऊ शकते. तर या सगळ्या गोष्टी अशा होत्या. व्हिडिओ डिलीट केल्यानंतर ठीक आहे, तर ज्यावेळेला तुम्ही व्हिडिओ डिलीट करताय तर त्यावेळेला फार काही प्रॉब्लेम येत नाही आपल्या चॅनलला, आपल्या व्हिडिओला. तर थोडासा जो रीच काउंट आहे तो कमी येतो, व्ह्यूज कमी येतात सुरुवातीला, पण हे परमनंट नसतं. तुम्हाला वाटतं की चॅनल डेड झालेला आहे, पण तुम्ही 6 महिने सलग जर एखादं कॉन्टेंट बनवत असाल आणि एक एक किंवा दोन किंवा चार किंवा पाच किंवा 10च व्ह्यूज येत असेल तर 101% तुमचं चॅनल डेड झालेलं आहे. तुम्ही कॅटेगरी चेंज करून बघा, नक्कीच तुमच्या चॅनलला ग्रोथ मिळेल. तर या सगळ्या गोष्टी अशा होत्या. त्यातून थोडं जरी तुमच्यापर्यंत काही नॉलेजेबल पोहोचलं असेल तरच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.